पुण्यातील कात्रज चौकाच्या कामावरून श्रेयवाद पाहायला मिळतोय. शिवसेना ठाकरे पक्ष आणि भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे. वसंत मोरे आणि आमदार योगेश टिळेकर आमने सामने आले. नकली नाग घेऊन शिवसेना ठाकरे पक्षानं आंदोलन केलंय. वसंत मोरे विरुद्ध योगेश टिळेकर असा सामना पुण्यात पाहायला मिळाला. कात्रज चौकातील रस्त्याच्या कामाचं श्रेय घेण्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पक्षाचे नेते वसंत मोरे आणि भाजपचे आमदार योगेश टिळेकर परस्परांना भिडल्याचं पाहायला मिळालं. रस्ता रुंद करण्यासाठी पालिकेनं नव्यानं भूसंपादित केलेले गुगळे प्लॉट पाहणी करण्यासाठी आमदार टिळेकर पालिकेच्या अधिकाऱ्यांसह आले. मात्र समोर उभ्या असलेल्या वसंत मोरे यांना आयत्या बिळावर नागोबा अशा घोषणा दिल्यात. यावेळी नकली नाग अधिकाऱ्यांना आंदोलकांनी देण्याचा प्रयत्न केला. बॅनर घेऊन आंदोलकांनी जोरदार घोषणा दिल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता.
तुम्हाला द्यायचे भेट. कात्रज कोंढवा रोड कधी पूर्ण होणार साहेब?
त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
मग आता चौकाचं काम पूर्ण झाल्यावरती तुम्ही आले का बघायला, सगळं दाखवायला? आता एवढ्या दिवसापासून कात्रजला ट्रॅफिक जाम होते. आता तिथले बॅरिगेट्स काढले, कुणाच्या परवानगीने काढले बॅरिगेट्स? प्रत्येक ठिकाणी प्रशासन आम्हाला सांगणार आमच्यावर प्रेशर येते, आमच्यावर प्रेशर येते. संध्याकाळचं प्रशासन असते का ट्रॅफिक काढायला? रोज ट्रॅफिक जाम आहे, रोज एक दिवस बॅरिगेट्स काढल्यापासून. शेठ तुम्ही सांगा, तुम्ही किती वेळा ट्रॅफिकमध्ये गेलात? बॅरिगेट्स काढल्यानंतर ट्रॅफिक जाम झाले का नाही? रोज ट्रॅफिक जाम होते शेठ. एवढे बॅरिगेट्स काढायची काय गरज पडली होती? प्रत्येक वेळेस प्रशासन सांगणार आम्ही प्रेशर खाली आहे, आम्ही दबावाखाली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजप आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. श्रेयवादावरून ही लढाई रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
Zee 24 Taas.